एक मर्डर केस होती की जिथे मला बाहेरून राहून काहीच काम मिळत होत नव्हतं, म्हणून तिच्या बरोबर राहणं गरजेचं होतं. जिने आपल्या नवऱ्याला मुलाला मारले ती तुलाही मारून टाकेल कळलं तर. म्हटलं काय नाही, मृत्यू कधी येणार, पण मला काम सक्सेस करायचं आहे. वेड्याची भूमिका केली होती, एक ॲड्रेस शोधायचा होता म्हणून आंधळ्याची भूमिका केली होती, गुंगी बहिऱ्याची केली होती. जसा काम असेल तसे वेश पालटावे लागतात. एकाचं तर गाडीतच सगळं चालू होतं आणि त्याच्या बायकोला म्हटलं तर तू डुप्लिकेट चावी बनव आणि तू गाडी उघड आणि मग तुला काय करायचं ते कर. लोकांनी मला Miss Sherlock, lady James Bond अशी वेगवेगळी नावं ठेवलेली आहे. लोकांच्या मागे लागणारी बाई. एक मर्डर केस होती की जिथे मला बाहेरून राहून काहीच काम मिळत होत नव्हतं, म्हणून तिच्या बरोबर राहणं गरजेचं होतं. म्हणून मी नोकर म्हणून 6 महिने राहिले. तिच्या सगळ्या हालचालींवरती लक्ष ठेवलं. मग जो माणूस
कुठे होतं ते? कुठे होतं ते?
इकडचंच होतं.
अच्छा.
आणि मग तिथे राहिल्यानंतर मला कळलं की ह्या बाईच्याकडे तो माणूस ज्याने मर्डर केलाय तो येतो भेटायला, पण पोलीस म्हणतात तो बेपत्ता आहे म्हणून. मग तो येणार, एकदा येऊन गेला तो परत कधी येईल याची माहिती नव्हती. मग अजून माझे महिने वाढले. त्यांच्या कुटुंबातले लोकांनी सांगितलं की तू आता किती दिवस अशी थांबणार ना इथे, जिने आपल्या नवऱ्याला मुलाला मारले ते तुलाही मारून टाकेल कळलं तर. म्हटलं काय नाही, मृत्यू कधी येणार, पण मला काम सक्सेस करायचं आहे. या धर्तीवरती मी थांबले आणि एकदा तो माणूस अचानक आला. त्या दोघांची बाचाबाची झाली काहीतरी पैशावर आणि ती म्हणाली तू इथे येऊ नको, माझ्यावर कोणाची तरी नजर आहे आणि तू आता हे पैसे घे आणि जा. तर मला त्या बोलण्यावर आणि म्हटलं आता आपल्याला इकडनं त्यांना कळवायचं, आणि मोबाईलही नव्हते त्यावेळेला. मग मी किचनमध्ये जाऊन पायावर सुरी पाडून घेतली, रक्त आलं. मग ते म्हणाले खाली जाऊन बँडेज लाव. मी बँडेज काय, मला फोन करायचा होता. मग मी ते कॉईन टाकलं, फोन केला त्यांना. मग ते 15-20 मिनिटात पोलीस आणि त्यांची माणसं आली आणि तिला आणि त्याला पकडून घेऊन गेले.
हे क्षेत्र मुळात स्त्रीसाठी असू देत किंवा एखाद्या पुरुषासाठी एकदम वेगळं क्षेत्र आहे.
हो, रिस्की पण आहे.
हा रिस्की तर अर्थात आहे, पण मग तिथे त्या या क्षेत्रात जाताना तुम्ही कसं वळला तिथे?
हां. कॉलेजमध्ये शिकताना म्हणजे पहिल्यापासून स्वभाव होता की सत्य घटना जी काही असेल ती शोधून काढायची. मग ती कुणाच्याही बाबतीतली असो, नात्यातली असो, बाहेरची असो, <laughs> क्युरिओसिटी असायची.
क्युरिओसिटी होती.
तर असं करता करता कॉलेजमध्ये शिकत असताना माझ्याबरोबर शिकणाऱ्या मुलीचा मला संशय यायला लागला की घरच्यांना फसवून काही वेगळे उद्योग करते. मग क्लार्कशी बोलले, त्यांना म्हटलं मला हिला सरप्राईज गिफ्ट द्यायचे. त्यांनी पत्ता काढून दिला. मग मी तिच्या घरापर्यंत पोहोचले. आईवडिलांना सांगितलं की तुमची मुलगी बघा काय करते कॉलेजच्या नावाखाली. आई म्हणाली शक्यच नाही आहे, ती हुशार आहे अभ्यासात आणि ती अभ्यासासाठीच कॉलेजमध्ये बसते वगैरे, तू खोटं सांगतेस. पण वडील म्हणाले ती सांगते तर आपण बघूया ना, तिच्याच वयाची ही पण मुलगी आहे, खोटं बोलत असेल तरी कळेल, खरं काय ते कळेल. मग तिचे वडील दुसऱ्या दिवशी माझ्याबरोबर आले. मग मुलगी कुठे कुठे जात होती, कुठे बसत होती, काय करत होती ते प्रत्यक्ष त्यांनी नजरेने बघितलं.
आणि मग ते म्हणाले, तुम्ही तर खूप हुशार स्पाय आहात. <laughs> तोपर्यंत मला detective स्पाय काय आहेत ते काही माहीत नव्हतं.
पण मग घरातून तुम्हाला सपोर्ट होता फुल?
वडिलांचा विरोध, आईचा विरोध होत नव्हता, वडिलांचा होता. ते म्हणाले, हे इतकं काय सहज सोपी गोष्ट नाही आहे.
हां.
पोलीस खात्यात आम्हाला, वडील पोलीसमध्ये होते, पण त्यांना कधी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो किंवा घरातल्या बाहेरच्या गोष्टी त्यांना असे आणलेल्या आवडत नव्हत्या.
तुमचे वडील पण पोलीस खात्यात होते?
त्यामुळे ते म्हणायचे, हे काय साधं सुद्धा नाही आहे, नसत्या गोष्टी करू नको. पण लहानपणापासून मी जिद्दी होती, काही करू नको सांगितलं तर ते करून बघायचं.
आणि मग प्रोफेशन म्हणून कधी सुरुवात केली म्हणजे प्रॉपर?
मग त्याच्यानंतर माझ्या 4-5 केसेसच्या गंमत म्हणून मी करत होते. एक आमच्या ओळखीतले होते, त्यांच्याकडे नेहमी घरात वस्तू चोरीला जायच्या.
हं. हां.
तर त्याची आई मुलगा उशिरा येणार म्हटल्यानंतर मोहरी, मीठ असं उंबरठा ठेवायची की मुलगा आताच लवकर परत येऊ दे, चांगल्या पद्धतीने येऊ देत. पण मुलाला काय व्यसन होती काय तिला बिचारीला माऊलीला काहीच माहीत नव्हतं.
अच्छा.
मग असं ओळखीतल्या लोकांकडनं कळलं की मी हे काम करते. तर एकदा त्यांच्या घरात ना ते आईच्या पाटल्या काहीतरी गेल्या घरातल्या, म्हणून मग त्या मुली काय म्हणाल्या की आई तू आपण कोणाला तरी लक्ष ठेवायला सांगू.
हं.
तर आई म्हणाली नको नको, आपल्याकडे चोरी करणारं दुसरं कोणीच नाही आहे, तर आपण बघूया काय असेल ते मिळेल, कोणी घेतलं असेल तर. पण ती एका मुलीला डाऊट होता म्हणून ती म्हणाली मला लक्ष ठेवायचं आहे. आणि मग लक्ष ठेवल्यानंतर आमच्या लक्षात आलं की तो मुलगा घरातनं कामावर जातो म्हणून सांगतो आणि कामावर न जाता मठात जायचा, मठाच्या इकडे कॉईन मिळतं चपला वगैरे काढल्यानंतर, तर ते तसं लकी नंबर असायचा आणि मग तो तो मटका खेळायला जायचा.
हां. हं. अच्छा.
मग त्याचं हे रुटीन होतं. आणि उशीर झाला किंवा पैसे हरला, कधी जास्त मिळाले तर आईला साडी घेऊन ये, आईला खुश कर.
हं.
त्यामुळे तिला असं वाटायचं मुलाचं आपल्यावर किती प्रेम आहे आणि मुली उगाचच त्याच्यावरती खारकात आहेत की त्याच्याबद्दल खोटं काहीतरी सांगताय, म्हणून ती विश्वास ठेवत नव्हती.
हं, हं.
मग जेव्हा एकदा त्या बाहेर गेल्या कुठेतरी मुलींबरोबर आणि त्यांच्या घरी बरेच जण घर विकायचं म्हणून बघायला आले, तर लोकं म्हणाले का हो तुम्ही घर विकता का? तर म्हणे नाही, कोणी सांगितलं. तर एक जण मग आला, म्हणे नाही मी टोकन दिलेले आहेत, मला घर पाहिजे, अशी 3-4 माणसं येऊन उभी राहिली. मग आईला कळलं की काहीतरी गडबड आहे. मग तिने मुलींच्या सहाय्याने मदत घेतली. मग मी त्यांना दाखवून दिलं की मुलाने काय उद्योग केलेत, तो आता पैशात हरलाय, त्याच्यामुळे तो ह्या ह्या गोष्टी करतोय. मग हे सगळं कळल्यानंतर ते घर कसं वाचवायचं काय ते त्यांनी बघितलं, लोकांचं ज्यांचे पैसे उसने घेतले होते ते देऊन टाकले. पण मुलाची सवय काय सुटली नाही. मग नंतर त्याला जेलमध्ये टाकलं होतं, पण चांगला सुशिक्षित मुलगा, मग तिथे तो लोकांना मदत वगैरे करायचा. पण म्हणजे करिअर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही बाहेर एकदा पाऊल पडल्यानंतर. आणि मग मी एका पत्रकाराची केस केली आणि त्याच्यानंतर मला पहिली प्रसिद्धी मिळाली. सुरुवातीला जाहिरात द्यायला गेले, कोणी जाहिरात घेईना, म्हणजे detective हा व्यवसाय आपल्याकडे नाही आहे, सिक्युरिटीचा आहे. तर म्हटलं अहो मला हा व्यवसाय करायचा आहे. तर म्हणे घेणारच आहे, आम्ही जाहिरातच घेत नाही. आता असं कोणी कोणाच्याही जाहिराती देतं, पूर्वी देत नव्हते. मग मग सिक्युरिटी मंत्रालयात गेले, तिथेही कोणाला काही माहीत नाही. म्हटलं आता हा व्यवसाय लोकांना कळणार कसं की आपण करतोय. तोपर्यंत माझं ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन मी जॉबसाठी मला ऑफर आली होती, Burroughs Wellcome, Johnson and Johnson. आणि तितक्यात एका या रिपोर्टरचं मी काम करून दिलं आणि मग त्यांनी मला पहिली प्रसिद्धी दिली.
काय होतं ते काम?
ते काम त्यांच्या बहिणीचं लग्न झालं होतं आणि त्यांच्याकडे एक पत्र आलं होतं की तुम्ही जिच्याशी लग्न केलं आहे त्याचं पहिलं लग्न झालेलं आहे, त्याला मुलं आहेत आणि तुमची फसवणूक झाली.
अच्छा.
आता नवऱ्यावरती संशय घेतला तर संसार तुटायची भीती असते.
हं.
तर ती भावाला म्हणाली असं असं आहे, आपल्याला काय कळत नाही, तर जमलं कसं लग्न? तर पेपरला जाहिरात आली होती की मुलाला पास नाही आहे, एकुलता एक आहे, डोंबिवलीत घर आहे, म्हणून ते लग्न झालं. मग म्हटलं त्याचं गाव बिव तर त्यांना काहीच माहीत नव्हतं. मग तो मनुष्य जेव्हा घरातनं निघतो तो कुठे जातो, काय करतो, त्या कुठल्या गावचा आहे, हे सगळं त्यांच्याशी ओळख वाढवून मी काढलं.
हं, हं, हं.
आणि त्यांच्या तोंडून त्यांच्या गावचं नाव निघाल्यानंतर गावापर्यंत पोहोचलो तेव्हा कळलं की ह्यांची बायको आहेत, मुलं आहेत, बायकोशी पटत नाही म्हणून मुंबईला आला.
बाप!
मग हे सगळं कळल्यानंतर गेला माधव कुणीकडेसारखी त्यांची अवस्था झाली. पण त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तुमचा हा व्यवसाय लोकांना कळला पाहिजे. मग त्यांनी माझी पहिली मुलाखत दिली.
कोणत्या केसेसचं प्रमाण जास्त आहे? कोणत्या प्रकारच्या?
नवरा बायकोंचे संशय, प्रेम प्रकरणं प्रचंड आहेत आणि आत्ता तर खूपच वाढली.
प्रेम. हां.
म्हणजे लग्न झालेली मुलगी आहे, विवाहित 10-10 दहावीची 12वीची मुलं त्यांची शिकतायत, पण ह्यांना चेंज म्हणून दुसरा माणूस, मग ते कशाच्याही नावाखाली त्याच्यावर जायचं, हॉटेलमध्ये कुठे किसिंग चालतं, कुठे काय काय लफडी चालतात, ही बघितल्यानंतर नवल वाटतं की समाजात काय चाललंय. मग तर भरपूर येतात इलेक्शनमध्ये, पॉलिटिशियन्समधले येतात, फिल्म इंडस्ट्रीतले येतात,
एखादी हाय प्रोफाइल केस कधी आली आहे? त्यातलं एक इंटरव्ह्यू? पॉलिटिक्समधले पण येतात.
इंडस्ट्रीमधली लोकं येतात आणि प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे असतात. एकाचं तर गाडीतच सगळं चालू होतं आणि त्याच्या बायकोला म्हटलं तर तू डुप्लिकेट चावी बनव आणि तू गाडी उघड आणि मग तुला काय करायचं ते कर. आणि तिने ती युक्ती वापरली आणि त्यांची पळताभुई थोडी झाली होती. <laughs> रात्रीच्या वेळी म्हणजे पत्रकार मागे, इतर पब्लिक मागे आणि नको त्या अवस्थेत त्यांना पळावं लागलं होतं. पाठलाग करताना आता एका मंत्र्याला असं डाऊट आला होता आपल्या मागे कोणाची तरी गाडी येते कंटिन्यू, म्हणजे त्याला उगाचच भीती वाटली आणि तो ह्या गाडीतून त्या गाडीत पळतच सुटलेला.
हं.
तर असं <laughs> आम्ही त्यांचा पाठलाग करतच होतो मुळामध्ये, ते कुठे जात आहेत काय.
हं. हां.
पण कधी कधी असतं ना की पक्ष सोडायचा असतो, मग इकडे तिकडे पळापळ असते, मग आपल्या मागावर कोण माणसं आहेत का काय असं ही भीती असते.
हां.
तर एकदा आम्ही असं सहज, आम्ही सगळी म्हणजे फॅमिली पण होती बरोबर, आणि म्हटलं या माणसांनी 2-3 गाड्या का बदलल्या, आम्ही त्यांच्या मागोमागच होतो.
हं.
तर माझ्या घरच्यांनी ओळखलं की ते अमके अमके मिनिस्टर आहेत म्हणून, पण ते ह्या गाडीतून त्या गाडीत, त्या गाडीतून गाडी बदलतच होते. 2 मिनिटं थांबायचे, पुन्हा दुसऱ्या गाडीत बसायचे, का तर मिसगाईड करण्यासाठी. पण अशा वेळेला आमचं कधी कधी काय असतं, आता इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही एखाद्याला तिकीट द्यायचं असेल तर मग ते सांगतात की ह्याचं काय तिथे पोझिशन आहे, हा निवडून येईल की नाही, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे बघण्यासाठी येतात.
हां. हां. हं.
किंवा आता इलेक्शनमध्ये कोण येऊ शकतं, कुठल्या पक्षाला जास्त बहुमत येऊ शकतं किंवा नाही, ह्याची माहिती घेण्यासाठी घेतात.
हे सगळं शोधत असताना बऱ्याचदा होत झालंही असेल की पकडले गेलात किंवा कोणाला तरी संशय आला, तेव्हा तुम्ही कसं त्याला ती गोष्ट कशी मॅनेज करता?
हां. एक तर पकडलं गेलं ना, तर त्यांना असं वाटतं, की म्हणजे आपण काम केलं, पण आपल्याकडे काही पुरावाच नाही आहे.
हं.
त्याचं आपण काम करतोय, तर तो काहीच माणूस करू शकत नाही.
हं. अच्छा.
त्यामुळे मग ते सिद्ध होणं कठीण असतं. पण एका मागे आम्ही एका लेडीजचा पाठलाग करत होतो आणि तिच्या घरच्यांना कळलं.
हं.
म्हणजे तिच्या सासू-सासऱ्यांनी काम दिलं होतं आणि माहेरचे लोकं सारखे तिला सासरी पाठवायचे, की तू तिकडेच राहा, इकडे येऊ नको.
हं. हां. हं.
आणि ॲक्चुअली मुलगी दोषी होती. पण त्यांचं म्हणणं होतं आमच्याकडची बॅत गेली ना तिथे काही कर तू. तर ते सासू-सासऱ्यांना भीती होती, की रात्री बेरात्री घराबाहेर जाते, तर आपल्याला काहीतरी बघायला पाहिजे ना, की उद्याचं बाहेर काही झालं, तर आम्ही करणार काय?
हं.
म्हणून त्यांनी काम दिलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच आमच्या माणसांना पोलिसांनी पकडून नेलं. पकडून नेल्यानंतर मला मी माझा आणि मी आणि रीमा लागू पुण्याला एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि मला आमच्या माणसांचा फोन आला, की पोलिसांनी आम्हाला सांगितलं खंडणी विरुद्ध पथक आहे आणि आम्हाला म्हणतात की तुम्हाला आता दिवाळी पण जेलमध्येच टाकायची आहे, अमकं आहे, तुम्ही अमुक केलं तमुक केलं, कोणाचं काम करताय सांगा. तर म्हटलं सांगू नका, मी येईन रात्री, मी भेटते त्यांना आणि बोलते. कारण आपल्याला जर लोकांनी सांगितलं की तुम्ही सांगू नका आपण कोणाचं काम करतोय, तर म्हणे आम्हाला वरून प्रेशर येते. म्हटलं ठीक आहे, मी तुमच्या साहेबांना भेटीन, आल्यावर बोलू म्हणून. तोपर्यंत ह्यांना बरेच फटके वगैरे दिले त्यांनी, काही दोष नसताना.
अरे बाप!
मग मी रात्री 11 वाजता गेले आणि म्हटलं मी कुठल्याही आता मंत्र्यांना फोन लावणार नाही, सगळे माझ्या ओळखीचे आहेत, पण तुम्ही आता मला काय करता ते मला बघायचं आहे. तर म्हणे नाही, आमचं सोशल सर्व्हिस लीग सेंटर आहे, तर त्यांनी ते काम करावं, तुमच्याकडे देण्याचं काय काम आहे? म्हटलं त्यांचा विश्वास नसेल.
हं.
लोकांना असं वाटतं की आमच्या आयुष्यातल्या खाजगी गोष्टी त्या बाहेर कळू नयेत आणि शेवटी तिचे वरिष्ठ दिल्लीचे कोणीतरी मुख्य हे असल्यामुळे त्यांना भीती आहे की पोलीस त्यांना सामील झाले किंवा काय झालं तर त्यांना काहीच करता येणार नाही आणि उलट त्यांचं आयुष्य धोक्याचं आहे, म्हणून त्यांनी माझ्याकडे दिलं. तर तुम्हाला काही शिक्षा द्यायची ती मला द्या आणि मला टाका आतमध्ये, माझी तयारी आहे. आणि नंतर म्हणाले जाऊ द्या, आता सगळं कळलेलं आहे आणि मग काय काम आहे. तर मग मी त्यांना सांगितलं ज्यांनी दिलं. मग दुसऱ्या दिवशी त्या मुलीचे सासू-सासरे आले, म्हणाले आम्ही यांना हायर केलं होतं, असा असा इश्यू आहे.
हं.
तर म्हणे तुम्ही ह्यांना कशाला सांगितलं, आम्ही बघितलं असतं. तर म्हणे नाही, आम्ही ह्यांना का सांगितलं, आम्हाला बाहेर खूप माहिती हवी होती की नक्की काय करते रात्री बाहेर जाऊन, म्हणून आम्ही सांगितलं.
हं.
आणि नंतर त्या साहेबांनी आम्हाला एवढं बडबड बडबड केली आणि काही दिवसानंतर त्यांचा मुलगा लोकांचे सोन्याच्या साखळ्या चोरतो म्हणून अटक झाली.
अरे बाप!
तेव्हा मग मी त्यांना फोन करून विचारलं की detective ची गरज का असते हे आत्ता तुम्हाला कळलं, तुमच्या घरात काय प्रॉब्लेम आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती नसतं.
हं.
असं आजचं समाज आणि जग आहे.
हं. मग तुम्ही जेव्हा वेषांतर करता किंवा दुसरं कोणतरी मोलकरणी बनून गेलात किंवा अजून काय-काय म्हणजे तुम्ही प्रयोग केले?
हां. हां. मी वेड्याची भूमिका केली आहे.
अरे वाह!
<chuckles> एका युनियनचं काम होतं की कंपनीच्या मीटिंगमध्ये त्यांचं काय हे होतंय आणि पुढे काय डिसिजन घेणार आहेत, तर ते सगळं ऐकायचं होतं.
हां. हां.
तर ते ट्रान्समीटर खाली चिकटवायचं होतं म्हणून वेड्याची भूमिका केली होती. एक ॲड्रेस शोधायचा होता म्हणून आंधळ्याची भूमिका केली होती.
हां.
एकाच्या घरी फोटो शोधून आणायचा होता की नवरा बायकोने त्याने त्या दुसऱ्या बाईवरचा फोटो लावला एका घरात, म्हणून बोवारणीचं कपडे विकणारी बाई असते ती भूमिका केली होती.
गुंगी बहिऱ्याची केली होती. जसा काम असेल तसे वेश पालटावे लागतात. कधी कधी मुकं राहून आपल्याला असं वाटतं आता बोलावं आणि पटकन. एका सासू सुनेचं असं होतं की नवऱ्याच्या देखत दोघी इतक्या व्यवस्थित वागायच्या आणि तो नवरा कामावर गेला की सून सासूला छळायची.
हं.
आणि तो म्हणायचा, आई अगं ती किती तुझं करते, माझ्या देखत मी बघतोय आणि तू असं खोटं का सांगते तिचं नाव? तर त्यावर तो म्हणाला, मला तर काहीच कळत नाही, आईचं मानावं की बायकोचं मानावं, तर तुम्ही आमच्याकडे येऊन थांबा आणि मला सगळी सिच्युएशन सांगा.
हं.
मग त्याने माझ्या मित्राची हे आहे तर ती मूकबधीर आहे, तिला इथे तिथे ठेवण्यापेक्षा ते आपल्या घरी ठेवणार आहेत आणि 2-3 दिवसांनी ती जाईल, कारण त्याला फक्त बघायचं तर घरात काय चालतं.
हं. हं, हं, हं.
तर बघितलं की सासू आंघोळीला गेल्यावर सून मुद्दाम गिझर बाहेरनं बंद करते, थंड पाणीच यावं म्हणून. त्याच्यानंतर कुठे जेवायचं असेल तर ते गॅसवरती गॅसचं बटन स्विच ऑन करून ठेवते. असे सगळे उद्योग तिचं बघितलं आणि म्हटलं तुमची बायको तुमच्या तोंडासमोर वेगळी आहे आणि मागे वेगळी आहे. मग ते त्याला कळलं की हिची ड्युएल पर्सनॅलिटी आहे. मग त्याने ठरवलं की आता आपल्याला निर्णय घेणं गरजेचं आहे.
असंही होतं. वेगळीच केस म्हणजे अशी कधी आली आहे तुम्हाला, म्हणजे आठवते?
हो, अशा केसेस येतात ना की काही काहींचा आपल्याला 6-6 महिने शोध लागत नाही.
हां.
आता एकाला एकाचा मेवणाच होता कंपनीमध्ये की ज्याने म्हणजे त्यांनी जेव्हा सगळं ऑडिट वगैरे केलं तर त्याला कळलं की आपल्याला 6 करोडचा लॉस आहे आणि लॉस कशामुळे झाला आहे काय काहीच त्याला नीट कागदपत्र सापडत नव्हती, काय नव्हती.
हं. हं.
CA सारखे विचारत होते की काय झालं काय नाही. तर त्याला कळलं ना, कारण एवढ्या मोठ्या कंपनीचा हे करण्यासाठी आपण आपली माणसं ठेवतो आणि आपल्या माणसातलीच माणसं आपल्याला धोका देत असतील तर मग करणार काय.
हं.
मग तेव्हा आम्ही 6-7 महिने जवळजवळ आमची माणसं त्या कंपनीत होती. पण काय असतं की रिलेशनमध्ये कोणी असेल तर बाहेरची लोकं बोलायला घाबरतात. मग जेव्हा तुम्ही कंपनीत जॉब करता तेव्हा आपल्याला कळतं की आता ही माणसं बोलणारी आहेत. मग त्या कंपनीमध्ये आपण राहून ती माहिती काढतो आणि मग त्याला कळलं की त्याच्या मेवण्यानी त्याला कसले नाद होते आणि त्याच्यामध्ये हे पैसे उधळले होते. कधी डुप्लिकेट माल तयार होतो कंपनीत, काही ब्रश असतात, काही स्क्रू ड्रायव्हर्स असतात, काही आपण हेडफोन वापरतो ते असतात.
आता हां.
मग ते मार्केटमध्ये कमी भावाने मिळतात किंवा डुप्लिकेट नसतात पण चोरी झाली म्हणून सांगून सुद्धा कुठल्या तरी असे ह्याच्यात असतात.
हं. हं.
मग त्या आपण ऑर्डर द्यायची, तो माल मागवायचा, तो माल कुठून येतो, त्या टेम्पोचा नंबर घ्यायचा, तो कुठे जातो, तो कुणाला भेटतो, हे सगळी माहिती जमा करायची आणि मग ती त्यांना द्यायची.
हं.
व पुढची ॲक्शन पोलीस आणि ते घेतात.
मग अशा वेळेस तुम्ही कंपनीमध्ये प्रॉपर तिथे नोकरी कराल.
प्रॉपर माणसं लावतो कामाला, त्यांना तो पगार असतो प्लस आमचे पैसे असतात.
अच्छा. आता किती जणांची टीम आहे तुमची साधारण?
आता तशी आमची 20 जणांची, म्हणजे प्रत्येकाला मी हायर केलेले आहे, जशी कामं असतील.
हां.
आता तुमच्याशी मैत्री करून तुमच्या आयुष्यात काय चाललंय बघायचं असेल तर त्या मैत्रीमध्ये कुठलाही संशयाचं हे येता कामा नये.
हं.
मग त्याच्यासाठी वेगळे लोकं आहेत, फॉलोअपसाठी वेगळे आहेत. काही वयस्कर माणसं असतात जी शिवाजी पार्कच्या ठिकाणी चौपाटीवर वगैरे फिरत असतात, घरच्यांबद्दल बोलत असतात, प्रॉपर्टीचं कोणाच्या नावाने करणार, मग त्यांच्याबरोबर त्या वयातली लोकं असतात.
हं. हं.
असं मुलं असेल कॉलेजला जाणारी, त्या त्या मुलाची त्या त्या याची.
मग ज्यांना इच्छा असते ते येऊन भेटतात की मला करायचंय काम असं वगैरे.
भेटतात. हो, करायचं आहे आणि काही आता ट्रेनिंगही घेतात. मी ट्रेनिंग देते, 1.5 लाख रुपये फी आहे.
अच्छा.
त्यांना एक्सपर्ट करते.
हां.
तुम्ही तुमची एजन्सी खोलायची तरी खोलू शकता.
तुम्ही जेव्हा केस घेता तेव्हा तुमचं फी स्ट्रक्चर ठरलेलं असतं की तुम्ही
हां. काम कसं आहे, आता तुमच्याकडे 3-4 गाड्या आहेत आणि 3-4 गेट आहेत.
हां. हां.
तुम्ही कुठलीही गाडी घेऊन आणि कुठल्याही गेटने निघू शकता.
हं, हं, हं.
मग अशा वेळेला आम्हालाही 3-4 वाहनं ठेवावी लागतात, टीम वाढवावी लागते.
हां.
त्याप्रमाणे मग कामाचं स्वरूप असतं. आता मध्ये एक केस आली होती, खूप मोठ्या उद्योगपतीचा मुलगा होता.
हं.
गाडी भरधाव वेगाने तो चालवायचा आणि रोज रात्री तो साधारण 1-1:30ला बाहेर पडायचा, पहाटे 4-5 वाजता यायचा.
हं.
मग त्याचा पाठलाग करताना तो बऱ्याच वेळेला मिस व्हायचा, कारण तो काय RTOचा वगैरे पर्वा करायचा नाही, गाडी तुफान सोडायचा.
हं.
पण तरी आम्ही हार मानली नाही.
हं.
15-20 दिवस पाठलाग केल्यानंतर कळलं. मग ते एक 5 स्टार हॉटेल आहे, त्याच्या बाजूला बेघर लोकं भीक मागायला येतात.
हं.
आपल्याला वाटतं ते भिकारी आहेत, पण त्यांच्याकडे त्यांच्या टोकरीमध्ये पैसे टाकायचे आणि त्यांच्याकडे ड्रग असतं ते घ्यायचं.
हां.
हा प्रकार होता आणि ते ड्रग घ्यायसाठी तो तिकडे जायचा.
काही crime वगैरे येतात तुमच्याकडे?
काही वेळेला काय होतं, चोरी असते, घरातल्या घरात चोरी होते किंवा एखाद्याचं मुद्दाम म्हणजे एखादा माणूस हार्ट अटॅकने गेला म्हणून दाखवतात, पण त्याला कशी तरी भीती दाखवलेली असते आणि त्या भीतीपोटी त्याला अटॅक येतो.
हं.
मग ती माहिती म्हणजे आता एखादीकडे body येणार आहे आणि आम्हाला सांगतात की इथे संशयास्पद काहीतरी आहे, तर तुम्ही त्याच्यात मिक्स व्हा आणि कोणाकडनं काय काय माहिती मिळते ती बघा. मग त्यावेळेला त्यांच्यातलेच एक नातेवाईक बनून आपण जात असतो किंवा एवढी लोकं असतात त्यामुळे कोणाचा कोणाला संशय येत नाही.
हं. हं.
आणि detective लोकं म्हणतात नेहमी की चष्मा पाहिजे, डोक्यावर हॅटबीट पाहिजे, तर एकदा तुमची वेगळी आयडेंटिटी लोकांच्या लक्षात येणार.
हां.
तुम्ही एक सर्वसामान्य म्हणून गेला तर कोणाच्या लक्षात येत नाही पटकन. आता एक असं मध्ये आलं होतं की एका माणसाला कसलंच व्यसन नव्हतं, गावी राहणारे होते, गृहस्थ, प्रॉपर्टी भरपूर होती आणि ते धक्कावरून पडले पडले आणि त्यांचा मृत्यू झाला.
हं. हं. हं.
आणि त्यांच्या अंगावरती दारूची बॉटल वगैरे टाकली होती, त्याच्यामुळे लोकांना वाटलं की दारू पिऊन ते पडले.
हं.
आपल्याला माहिती नसेल हा माणूस दारू पित असेल वगैरे, पण सगळ्या गावात चौकशी केली तर तसं काही नव्हतं. मग म्हणजे असं दाखवलं की ते सहजगत्या मेले म्हणून, पण काहींनाच त्यांच्या रिलेटिव्ह लोकांना संशय आला की काहीतरी गडबड ह्याच्यामध्ये आहे.
हं.
मग आम्ही गावात तो नोकर जो ठेवला होता त्यांच्याकडे, त्याचा कुणाकडेच पत्ता नव्हता.
हं.
मग एकाने सांगितलं की त्याचं फक्त एकाशीच व्यवस्थित हे होतं, तर तुम्ही बघा तुम्हाला त्याच्याकडनं काही पत्ता मिळाला तर. म्हटलं तिकडनंच काही सुराग लागला तर काय भानगड आहे आणि कशासाठी त्यांचा खून झाला की खरंच ते पडून गेलेत म्हणून.
हं.
मग कळलं की त्यांचा पुतण्या आहे तो प्रचंड व्यवहारामध्ये लॉस झाला होता आणि असे तर काका जिवंतपणे आपल्याला काहीच देणार नाहीत, म्हणून त्याने त्या नोकराला हाताशी धरून त्यांना धक्का मारून पाडलं होतं.
बाप
आणि त्यांचा तोल गेला म्हणून दाखवलं आणि ते पडले. आणि ते दारूची बाटली बिटली टाकल्यामुळे काय तोंडाचा वास येतो किंवा काय, पण असा ॲक्सिडेंट दाखवला की ते झालं.
हं.
मग हे सगळं कळल्यानंतर त्यांची स्टेटमेंट वगैरे ते सगळं आम्ही रेकॉर्ड केलं, त्यांच्या नातेवाईकांना दिलं.
हं.
मग पुढे ते ॲक्शन काय घ्यायची ते ते ठरवतात.
त्यांचं ते ठरवलं.
संशय ही गोष्ट तर इतकी काही वेळेला वाईट असते ना की आपण संशयामुळे एकदम बेजार झालेले असतात. आता एका बाईचा नवरा दर शनिवार रविवारी कुठेतरी बाहेर जायचा आणि तिला असं वाटायचं की हा सापडत नाही म्हणजे हा भयंकर हुशार आहे, हा आपल्या हाती काय येणार नाही, माझं लव्ह मॅरेज झालंय आणि तो फार मॅडम म्हणे हाताशी येणार नाही आणि ह्याने बहुतेक दुसरा संसार थाटलेला आहे. 4-5 वेळा आम्ही पाठलाग केला त्याचं जाण्यासाठी, म्हणजे तो बाहेरगावी जायचा म्हणून. तर ट्रेन चुकायची कधी, पटकन गर्दीत कुठे निघून जायचं कळायचं नाही, तिकडे पुढे असल्यावर त्याला गाडी यायची घ्यायला.
हं.
हे सगळं मॅनेज व्हायला बरेच वेळा टाईम लागतो. पण एकदा सक्सेस झाला तर त्याला असं होतं की माहेरची श्रीमंत आहे, आपल्याकडेही चार पैसे हवेत, म्हणून तो प्रयत्न करतो की आपण काहीतरी स्टार्टिंग बिझनेस करावा आणि त्याच्यातून चार पैसे आले की आपणही त्यांच्या बरोबरीला यावं.
हं. हं. तिच्यासाठी. हां.
मग तिला जेव्हा हे कळलं तेव्हा तिला खूप कौतुक वाटलं, तर ती सुसाईडपर्यंत निघाली होती.
हं, हं, हं. मग एखादी खोटी केस म्हणजे हाच दोषी आहे, पण मग तोच असा उलटा आलाय कधी तुमच्याकडे म्हणजे?
हां. हो, स्वतः दोषी असतात. आता एका माणसाला कसं होतं, डिवोर्स घ्यायचा होता आणि आम्हाला येऊन दाखवलं की मला बायको माझी आहे ती भयंकर हे आहे, ह्याच्या त्याच्याशी हसते, तिचं काहीतरी लफडं आहे, अमुक आहे तमुक आहे.
हां. हं. हां.
आम्ही 2-2 महिने लक्ष ठेवलं, काहीच तिचं नाही. म्हटलं अहो काही तिचं नाही आहे, कॅरेक्टर चांगलं आहे. तर म्हणे नाही नाही ती तशीच आहे. मग तुम्ही असं करा, मी तुम्हाला पैसे देतो, बॅग आणलेली आहे पैशाची भरलेली, तुम्ही तुमची माणसं सोडा आणि मला काही फोटो काढून द्या आणि मग मी तिच्यापासून डिवोर्स घेतो.
हं.
म्हणजे ह्याही थराला जातात. म्हणजे स्वतः दोषी असून म्हटलं तुम्ही बॅग घ्या, पैसे घ्या आणि चालायला लागा, नाही तर मी आत्ता पोलिसांना बोलवेन.
यायचंय मला या प्रोफेशनमध्ये, पण मग हा ड्रॉबॅक आहे, हे तुला सॅक्रिफाईस करावं लागेल किंवा अशा काही गोष्टी?
हां. हां. नक्कीच आहे. हे प्रोफेशन घ्यायला हरकत नाही आहे, पण मोहाच्या क्षणी तुम्ही तुमच्यावर कंट्रोल केला पाहिजे की आता आपल्याला पैसे कोणी देते म्हणून आपण याचा खोटा रिपोर्ट देऊया किंवा खोटी माहिती देऊया.
हं. हं.
तुमच्याकडनं चूक झाली तर ती कबूल करायची तयारी ठेवायची की माझ्या हातनं मिस झालं, कारण ती चूक आहे तुमची, आपण त्यांचे पैसे घेतलेले, पण खोटा रिपोर्ट काही रचवून तुम्ही देऊ नका.
हं.
आणि केवळ प्रसिद्धी मिळते, पैसा मिळतो म्हणून ह्या प्रोफेशनकडे येऊ नका.
हं.
तुम्हाला जर आतून वाटत असेल की आपण कुणाची तरी मदत करण्यासाठी हे प्रोफेशन घेतोय. आज लोक, वयस्कर लोकंसुद्धा आज आपल्या पाया पडतायत की आप हमारे लिए देव भगवान आहे. त्यावेळेला आपली किंमत आपल्याला कळते की यांच्यासाठी आपण का देव आहोत, तर त्यांची काय परिस्थिती आणि आपण त्यांना काय मदत केली. आणि त्याच्यामुळे ह्या व्यवसायात यायचं असेल तर प्रामाणिकपणा, तुमची कामाच्या प्रती निष्ठा पाहिजे आणि बुद्धिचातुर्य तुमच्याकडे महत्त्वाचं आहे. झटकन निर्णय घेण्याची क्षमता हवी आणि हिंमत हवी, मग तुम्ही हा प्रोफेशन आपला करू शकता. आणि इथे कसं आहे की मला तू ही केस बंद कर सांगणारा माझा वरिष्ठ कोणी नाही आहे. म्हणजे मला पोलीस डिपार्टमेंट जॉईन करावं म्हणून सुद्धा त्यावेळेला सांगितलं होतं.
हं.
मला कोणाचं वरून फोन येईल आणि मग ही केस बंद करा फाईल, हा प्रकार मला नको होता. मी केसच्या शेवटापर्यंत गेल्याशिवाय मला समाधान होत नाही. आणि खरं तर सरकारने ह्याच्याकडे इतकं लक्ष द्यायला पाहिजे की समाजाची गरज आहे. घडणाऱ्या गोष्टी झाल्यानंतर आपण म्हणतो अरे हे कसं काय झालं, अमक्याच्या पुतळ्याला चपलांचा हार पडलाय, अमक्या ठिकाणी बॉम्बब्लास्ट झालाय. तुम्ही असे detective तयार करा की जे बसमधून ट्रेनमधून सगळीकडनं प्रवास करतील, आपसात लोक काय बोलतात, कुठे काय चाललंय, काही कंपन्यांमध्ये, मंत्रालयात अशी तुम्ही माणसं बसवा की कोणाच्या मनात काय आहे काय नाही हे तुम्हाला लगेच कळू शकतं. आणि आम्ही पोलिसांसारखंच काम करतो. एखादा मुलगा किंवा मुलगी पळून गेली, त्याला इमर्जन्सीमध्ये मदत लागते, तर त्याचं लोकेशन पोलिसांकडे जाणार, ते केस नोंदवणार, मग त्यांना वरून अधिकारी, तर आम्हाला तुम्ही द्या ना परवानगी, आम्ही या गोष्टी फटाफट करू शकतो.
हं. हं.
तर माझे काही अधिकारी ओळखीचे असतात जे मदत करतात. मागे एका अशीच मोठ्या घरची केस होती आणि ती मुलगी आणि त्याचे वडील काय ते कुठल्या तरी बँकेमध्ये ऑफिसर होते, ते दोघंही अल्लड होते, म्हणजे 10वी पास झाले होते आणि दोघंही पळून गेले होते. आई वडिलांना दोघांनाही टेन्शन, मुलाकडच्यांना भीती नव्हती कारण त्यांचा मुलगा होता, पण मुलीकडच्यांना नक्कीच भीती. तर ते म्हणाले काय करायचं, पण एकाने मला मदत केली आणि म्हणाले मॅडम अशा अशा ठिकाणी ते आहे. आणि मग त्यांनी ते सांगितलं, मग आम्ही त्या मुलीला पकडलं, ती कुठे होत्या मुलाबरोबर होती, मग तिला आई वडिलांनी जवळ आणली. म्हणजे 10वीचा शेवटचा पेपर तिने दिला, परीक्षा होईपर्यंत आईला असं दाखवलं की मी त्या मुलाचं नाद सोडलं, आता काही नाही आहे आणि आता शेवटचा पेपर मी राऊंड मारायला जाते, आणि जी मुलगी गेली ती आलीच नाही.
हं.
आणि मुंबईचीच एक आणखीन दुसरी केस होती की त्या मुलीला फेसबुकवरनं का कशावरनं ओळख झाली होती आणि ती नेपाळला सापडली. म्हणजे अशा घटना घडतात. अशा वेळेला माणसांना असं वाटतं, आणि काही इतकी इज्जतदार लोक असतात की त्यांना पोलीस खात्यांकडे जायचंच नसतं.
हं. हां.
मग अशा वेळेला त्यांना detectiveची मदत हवी असेल तर आम्ही तुमचं कार्य हलकं करतोय ना, तर आम्हाला ते क्रेडिट का देत नाहीयेत?
आणि पोलीस
पोलीस खात्याकडे इतकं काम असतं की बंदोबस्त आहे, चोऱ्या माऱ्या झाल्या, कुठे मर्डर झाली, कोर्टात कोणाची केस चालू आहे तिथे जा, हे जा.
ना. हं. हं.
त्यामुळे लोकांना पोलिसांबद्दल आदर जरी असला किंवा भीती जरी असली तरी ती काही वेळेला एका मुलगा असताना तो सारखा आईवडिलांना त्रास द्यायचा. तर म्हटलं चल तुला मी एका साहेबांशी बोलले, तुला घेऊन जाते. 4 वेळा नेलं ते साहेब जागेवर नव्हते. त्याच्या मनातली भीती गेली, काय करणार आहेत पोलीस माझं. detective ही काळाची गरज झालेली आहे. मुलं आपली शाळा बाहेर गेल्यावर काय करतात किंवा लग्न ठरतं तेव्हा मुला मुलींची माहिती काढणं, कंपन्यांमध्ये काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, कुठेतरी कंपनीचा लॉस असतो, कधी अकाउंटंटच्या बाबतीत डाऊट असतो, कधी कंपनीची काही माणसं बाहेर गोष्टी सांगत असतात आणि त्याच्यामुळे बाहेर सिक्रेट्स जातात. ते सगळं पाहण्यासाठी त्या detectiveकडे बघण्याचं लोकांची एक नजर बदललेली आहे.
हं.
आणि त्याच्याकरता आमचं गव्हर्नमेंटला एवढीच विनंती आहे की तुम्ही detectiveला लायसन द्यावं, पोलिसांसारखंच आमचं काम आहे. आणि जर कोणी त्याचा गैरफायदा घेऊन जर त्याचा गैरवापर करत असेल तर तुम्ही आम्हाला नक्की आत टाका, आमचं काही म्हणणं नाही आहे.
तर तुम्ही ॲक्शन.
पण जसं तुम्हाला या लोकांची बिलं मिळतात मोबाईलची किंवा तुम्हाला लोकेशन ट्रॅक करता येतं, तसं आम्हालाही तुम्ही द्या.
हं.
कारण आम्ही माणसांना पकडण्यासाठी जे फसवून जात आहेत त्यांच्यासाठीच आम्ही आहोत.
बरं.
तुम्हाला योग्य वेळी जर माणूस कुठेही कळलं नाही आणि तो गेला देश सोडून, मग फायदा काय?
हं.
पण जर नुसती कुणकुण असेल आणि तो आपल्या हद्दीत असेल तर आपण घेऊ शकतो ताब्यात. मी मोदी साहेबांना पण भेटणार आहे, <laughs> फडणवीस सरांना पण भेटणार आहे आणि विचारणार आहे की हा प्रोफेशन लोकांचं गरज आहे तर तुम्ही ह्याला परवानगी द्यावी.